आपण पाहत आहात national circle news.
महसूल विभाग व पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तात शिरखेड ग्रामपंचायत प्रशासनाने अतिक्रमणाच्या जागेत बांधलेले घर व गोठ्यांवर चालविला गजराज. शिरखेड येथे शेतकऱ्यांच्या वहिवाटीच्या रस्त्यावर शासनाच्या जागेवर येथील दिलीप खराते यांनी सिमेंट कॉन्क्रीटचे पक्के घर बांधून आपल्या परिवारासह राहत होते. तसेच गावातील नागरिकांनी सुद्धा गुरांचे गोठे बांधले होते. हे सर्व अतिक्रमण सर्वे नंबर त्र्याहत्तर वर बांधण्यात आले होते. ही जागा शासनाची असल्याने दिनांक दहा मे रोजी सकाळी अकरा वाजतापासून महसूल विभाग व पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तात शिरखेड ग्रामपंचायत प्रशासनाने सदर जागेवरील अतिक्रमण काढण्यास मोहीम राबवली. ग्रामपंचायतने कायदेशीर बाबीचा अवलंब करून दिनांक दहा मे दोन हजार पंचवीसला रीतसर पोलीस बंदोबस्त लावून अतिक्रमण काढण्याची कार्यवाही केली. सोबतच त्याच परिसरात असलेले पाच अतिक्रमण काढण्यात आले. यावेळी सरपंच मीना मोहोळ, उपसरपंच उज्ज्वला देशमुख, तहसीलदार विनोद वानखडे, गट विकास अधिकारी श्रीमती उज्ज्वला ढोले, सहाय्यक गट विकास अधिकारी श्रीमती प्रीती खटिंग, नायब तहसीलदार चारुदत्त पाटील, शिरखेड येथील पोलीस ठाणेदार Sachin Lule, P S I Thakare, beat अंमलदार पुंजाराम मेटकर, अंमलदार संजय वाघमारे, महिला police constable Jayashree Dahihande, police constable Poonam Ukande, ग्रामपंचायत अधिकारी संजय दोड, ग्राम महसूल अधिकारी अंकुश देशमुख, ग्रामपंचायत कर्मचारी उमेद देशमुख, रोजगार सेवक वासुदेव बावणे, संगणक चालक तुषार तट्टे, युवा प्रशिक्षणार्थी आशिष बोरकर आणि पत्रकार बंधू उपस्थित होते. पहा सविस्तर बातमी national circle news, जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे.
ते काढायसाठी आले. आम्ही फक्त कायदा सुव्यवस्थेच्या बाबत बोलू आहे, बरोबर आहे. कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे यासाठी आमची भूमिका आहे. जे काही काढायचं आहे किंवा काय करायचं आहे भाड्याचं.